आज आपण अशा फळाबद्दल जाणून घेणार आहोत जे छोटंसं आहे पण लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना खूप आवडतं आणि खाण्यासाठीही अत्यंत सोपं आहे. नमस्कार, मी ज्योती, प्रसारमाध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्याला साधारणपणे बाजारात गेल्यानंतर हिरवी आणि काळी द्राक्ष मिळतात. रंगानुसार द्राक्षांमध्ये आढळून येणारी पोषक तत्वही वेगवेगळी असतात. द्राक्षांमध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, कॅल्शियम असे अनेक पोषक घटक आढळतात. द्राक्षांचं सेवन करणं आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानलं जातं. द्राक्ष अतिशय रसाळ, गोड आणि थोडीशी आंबटही असतात. त्यात फ्लेव्होनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म देखील असतात, जे आरोग्यासाठी संबंधित अनेक समस्यांपासून बचाव करतं. तुम्ही जे खाताय त्याचा हृदयाच्या आरोग्यावरही परिणाम होत असतो. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या आहारात द्राक्षांचा समावेश जरूर करा. पॉलिफेनॉल, पोटॅशियम आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म द्राक्षांमध्ये आढळतात, जे हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी मदत करतात. आजपर्यंतच्या आपल्या फळांच्या अभ्यासामध्ये दिसून येतं की सर्वच फळं ही हृदयासाठी चांगली असतात. त्यामुळं आपल्या दिनचर्येत फळांचा वापर वाढवावा. द्राक्ष खाल्ल्यानं दृष्टी सुधारते. द्राक्षांचा आहारात नियमित समावेश केल्यास डोळ्यांचे आजार टाळता येतात. त्यामध्ये ल्युटीन आणि झेक्सोथिन आढळतात, जे फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानीपासून डोळ्यांचे संरक्षण करतात. सर्वच फळांप्रमाणे द्राक्षांमध्ये फायबर आणि पाण्याचं प्रमाण जास्त असतं. जर तुम्ही बद्धकोष्ठतेच्या समस्येनं त्रस्त असाल तर तुमच्यासाठी द्राक्ष हे सर्वोत्तम आहे. हे आतड्याची हालचाल सुलभ करतं आणि बद्धकोष्ठतेपासून मुक्ती मिळू शकते. द्राक्षांचा सर्वात मोठा फायदा आहे किडनीचं काम चांगलं करणं. किडनीचे काही आजार सुरुवातीला माइल्ड असतात आणि कोणतीही ठळक लक्षणं देत नाहीत, पण वेळेवर लक्ष न दिल्यास ते पुढे गंभीर आजारात बदलू शकतात. वारंवार होणारा युरिन इन्फेक्शन, लघवीतून थोडी प्रथिनं जाणं, लहान किडनी स्टोन, क्रिएटिनिनची सौम्य वाढ, डायबिटीज व उच्च रक्तदाब यामुळे किडनीवर ताण येऊ शकतो. योग्य तपासणी, औषधोपचार आणि जीवनशैलीत बदल न केल्यास किडनीचे कार्य कमी होत जाऊन पुढे डायलिसिसपर्यंत जाण्याची वेळ येऊ शकते. म्हणून अशा सौम्य लक्षणाकडे दुर्लक्ष करू नये. द्राक्ष किडनीचे आजार थेट बरे करत नाहीत, मात्र योग्य प्रमाणात आणि योग्य रुग्णांमध्ये किडनीवरील ताण कमी करण्यास व काही लक्षणं सुधारण्यास ते मदत करू शकतात. द्राक्षांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे ते एक हायड्रेटिंग बनतं, जे शरीरात योग्य हायड्रेशनची पातळी राखण्यास मदत करू शकतं. तुमच्या आहारात द्राक्षांसारखी फळं समाविष्ट करणं हा पाण्याचे सेवन वाढवण्याचा एक मजेदार मार्ग आहे. द्राक्षांमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सारखे आवश्यक खनिजे असतात, जे हाडं निरोगी राखण्यासाठी महत्त्वाचं कार्य करतात आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी करण्यास हातभार लावू शकतात. ते तुमच्या एकूण हाडाच्या आरोग्याला बळकट करण्यास देखील मदत करू शकतात.
द्राक्षाचा रस रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, पचन सुधारवतो व नैसर्गिक रेचक प्रभावामुळे बद्धकोष्ठता दूर करतो. शरीर हायड्रेट ठेवून ऊर्जा व चैतन्य प्रदान करतो. त्यातील समृद्ध अँटीऑक्सिडंट व खनिजे पेशींचं नुकसान कमी करून हृदय, मेंदू, त्वचा व केसांच्या आरोग्यास समर्थन देतात. स्मरणशक्ती व लक्ष वाढवतात. तसंच डिटॉक्सद्वारे यकृत आणि मूत्रपिंडाचे कार्य सुधारतात. आयुर्वेदानुसार द्राक्षाचा रस थंडावा देणारा असून वात पित्त संतुलित करतो, रक्त शुद्ध करतो, आम्लता व खोकला कमी करतो आणि मज्जासंस्थेला पोषण देऊन तणाव व चिंता कमी करतो. मात्र नैसर्गिक साखर व आम्लयुक्त स्वभावामुळे मधुमेहींनी सावधगिरी बाळगावी. अतिआम्लता असणाऱ्यांनी मर्यादित सेवन करावं आणि दुधासोबत द्राक्ष खाणं टाळावं. तुम्ही त्यांना फक्त धुवून आणि कच्चे खाऊ शकता. तुम्ही देठापासून द्राक्ष काढू शकता आणि स्वयंपाक, बेकिंग किंवा रस तयार करण्यासाठी वापरू शकता. द्राक्ष ही मनुकं बनवण्यासाठी वाळवता येतात किंवा वाईन तयार करण्यासाठी आंबवता येतात. द्राक्ष कशी खावीत याची निवड वैयक्तिक पसंती आणि तुम्ही वापरत असलेल्या रेसिपीवर अवलंबून असते. खरं तर द्राक्षाचं ज्यूस खतरनाक चविष्ट लागतं. सौंदर्यासाठी द्राक्षांचा वापर नियमित केला तर त्वचा आणि केस निरोगी राहतात. रोज सकाळी एक ग्लास ताजा द्राक्षाचा रस पिल्यानं त्वचा उजळते, पिंपल्स व डाग कमी होतात आणि केसांना आतून पोषण मिळते. स्मॅश केलेली द्राक्ष किंवा द्राक्षाचा रस मधासोबत मिसळून चेहऱ्यावर दहा ते पंधरा मिनिटं लावल्यास त्वचा मऊ, तजेलदार आणि चमकदार होते. तेलकट त्वचेसाठी द्राक्षाचा रस दह्यासोबत फेसपॅक म्हणून वापरता येतो. केसांसाठी द्राक्षाचा रस टाळूवर हलक्या हातानं मसाज करून वीस मिनिटांनी धुवून काढल्यास केस मजबूत, चमकदार होतात व केस गळती कमी होण्यास मदत होते. बाजारात द्राक्षांचे बरेच जेल उपलब्ध आहेत जे केस आणि स्किनसाठी फायदेशीर आहेत. घरी बनवण्यापेक्षा चांगल्या दर्जाचं वाईन जेल वापरल्यानं फायद्याचं ठरतं. आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि हेही सांगा की आणखी कोणत्या फळाविषयी आणि त्याच्या फायद्याविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. पुन्हा अजून एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत पाहत रहा prasarmadhyam.